भाजपचे ज्येष्ठ नेते amit shah हे पाच मार्चपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी पश्चिम विदर्भातील सहा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आणि विदर्भातील चारशे भाजप पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आहे. मुळात अबकी बार चारशे पारचा नारा दिल्यानंतर amit shah स्वतः विदर्भातील ताकद वाढवण्यासाठी मैदानात उतरलेत. त्यामुळे विदर्भातील भाजपचे बलाबल किती आहे, विदर्भात विरोधी पक्षांची सद्यस्थिती काय आहे आणि भाजप विदर्भात कशा प्रकारे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करते हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. विदर्भात प्रामुख्यानं बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, रामटेक आणि गडचिरोली, चिमूर, भंडारा, गोंदिया असे दहा लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळे सर्वप्रथम या दहा लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेऊ. विदर्भातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव, जळगाव जामोद असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बुलढाणा आणि जळगाव हे जिल्हे येतात. सध्या शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. तसंच या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात भाजपकडे तीन, शिंदे गटाकडे दोन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एक आमदार आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा आणि विधानसभेत महायुतीचं निर्विवाद वर्चस्व आहे. त्यात हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव जाधव दीड लाख मताच्या फरकानं विजयी झाले होते. प्रतापराव जाधव आज एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील मूळ शिवसेनेत आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्येही जागा कोणाकडे जाईल हे अद्याप ठरलेलं नाही. तरीही या मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व आहे असं दिसून येतं, कारण या मतदारसंघातील सहा विधानसभांपैकी एकाही जागेवर महाविकास आघाडीचा आमदार नाही. त्यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघात प्रामुख्याने अकोला आणि वाशिम हे जिल्हे येत असून अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, रिसोड असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे संजय धोत्रे खासदार आहेत. तसंच या अकोला लोकसभा मतदारसंघातील विधानसभा बलाबल पाहता भाजपकडे चार आमदार, काँग्रेसकडे एक आणि शिवसेना ठाकरे गटाकडे एक आमदार आहे. त्यामुळे हा मतदारसंघ एकोणीसशे नव्वद पासून भाजपचा गड राहिलेला आहे. या मतदारसंघातून वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर काँग्रेसच्या पाठिंब्यानं खासदार राहिले आहेत. पण मागच्या चार टर्म भाजपचे संजय धोत्रे या मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा दोन लाख पंच्याहत्तर हजार मतांनी पराभव केला होता. यावरून आपल्याला लक्षात येईल की या मतदारसंघात भाजपचं एक हाती वर्चस्व आहे. त्यानंतर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं यवतमाळ वाशिम हे जिल्हे येतात. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या भावना गवळी खासदार आहेत. त्यात वाशिम, कारंजा, यवतमाळ, राळेगाव, दिग्रस, पुसद हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपकडे चार आमदार, शिवसेनेकडे एक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एक आमदार आहे. या मतदारसंघाच्या निर्मितीपासून शिवसेनेच्या भावना गवळी तिथं नेतृत्व करत आहेत. त्यात या मतदारसंघातील सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा महायुतीचंच वर्चस्व असेल. त्यानंतर विदर्भातील अमरावती लोकसभा मतदारसंघात युवा स्वाभिमानी पक्षाच्या नेत्या नवनीत राणा खासदार आहेत. अमरावती मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असून पूर्वी हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. स्वातंत्र्यानंतर तब्बल साठ टर्म या मतदारसंघावर काँग्रेसचा ताबा होता. त्यानंतर सलग पंचवीस वर्ष शिवसेनेने या मतदारसंघाला आपला बालेकिल्ला बनवलं. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना उमेदवाराचा पराभव करून अपक्ष उमेदवार नवनीत राणा निवडून आल्या. राणांनी खासदार झाल्यानंतर हिंदुत्वाच्या विचारधारेला पाठिंबा देत आले आहेत. या लोकसभा मतदारसंघात बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात अपक्ष आमदार एक, भाजपकडे एक, काँग्रेसकडे दोन आणि प्रहार जनशक्तीकडे दोन आमदार आहेत. त्यात प्रहार जनशक्तीचे आमदार बच्चू कडू हे महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुती सक्षम उमेदवार देणार हे निश्चित. तर या मतदारसंघात महाविकास आघाडीला सुद्धा एकत्र येऊन काम केल्यास चांगली टक्कर देता येईल. त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रामदास तडस खासदार आहेत. तिथं धामणगाव रेल्वे, मोर्शी, आर्वी, देवळी, हिंगणघाट, वर्धा असे सहा विधानसभा येतात. त्यात भाजपकडे चार आमदार, स्वाभिमानी पक्षाकडे एक आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रामदास तडस यांनी काँग्रेसच्या सागर मेघे यांचा दोन लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मेघे कुटुंबियांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मुळात एकोणीसशे नव्वद पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा गड होता, पण नव्वदच्या दशकानंतर काँग्रेसेतर पक्ष इथे सत्तेवर आले. याच लोकसभा मतदारसंघातील मोठे नेते माजी मंत्री अनिल बोंडे हे सध्या राज्यसभेवर खासदार आहेत. त्यांचाही प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर आहे. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा महायुतीचं वर्चस्व आहे. यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बाळू धानोरकर खासदार होते. त्या लोकसभा मतदारसंघात राजुरा, चंद्रपूर, बल्लारपुरा, वारोरा, वर्णी, अर्णी असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात काँग्रेसचे दोन आमदार, अपक्ष एक आमदार आणि भाजपचे तीन आमदार आहेत. त्यामुळे महायुती हा लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी येत्या निवडणुकीत प्रयत्न करेल. त्यानंतर नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे नितीन गडकरी खासदार आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर असे सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येतात. त्यात भाजपचे चार आमदार आणि काँग्रेसचे दोन आमदार आहेत. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांची नागपूरच्या विकासासाठी केलेली कामं पाहता हा भाजपचा अभेद्य किल्ला आहे. या उलट नितीन राऊत, नाना पटोले यांच्या पक्षांतर्गत गटबाजीमुळे नागपुरात काँग्रेसला वर्चस्व राखता आलेलं नाही, असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे कृपाल तुमने खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात काटोल, सावनेर, हिंगाणा, उमरेड, कामठी, रामटेक असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे एक आमदार, काँग्रेसमध्ये दोन आमदार आणि भाजपात दोन आमदार आहेत. त्यात आशिष देशमुखांच्या घरवापसीनं या लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढलेली आहे. त्यात हा मतदारसंघ शिवसेनेकडे एकोणीसशे नव्याण्णव पासून आहे, फक्त दोन हजार नऊचा अपवाद वगळता. त्यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे अशोक नेते खासदार आहेत. तिथे आमगाव, आरमोरी, गडचिरोली, अहेरी, ब्रह्मपुरी आणि चिमूर असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात काँग्रेसकडे दोन, भाजपकडे तीन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एक आमदार आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांच्यासारखे नेते कार्यरत असूनही काँग्रेसचं वर्चस्व इथं निर्माण करता आलेलं नाही. यानंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुनील मेंढे खासदार आहेत. यात तुमसर, भंडारा, साकरोली, अर्जुनी, तिराडा, गोंदिया असे सहा विधानसभा येतात. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एक आमदार, अपक्ष आमदार दोन आणि काँग्रेसचे दोन तसंच भाजपचा एक आमदार आहे. त्यामुळे महायुती हा मतदारसंघ राखण्यासाठी जोरदार प्रयत्न करणार आहे. तरी एकंदरीत ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे विदर्भात हवा तितका जनाधार नाहीये. त्यामुळे काँग्रेसच्या पाठिंब्यानं ठाकरे गट आणि शरद पवार गट आपलं थोडंफार अस्तित्व टिकवून आहे. त्यात दहा पैकी आठ मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे. तसंच एक मतदारसंघ नवनीत राणांच्या हाती आहे आणि एक जागा रिकामी आहे. त्यामुळे अमित शहांच्या दौऱ्यानंतर विदर्भातील जनाधार आपल्या बाजूने वळवण्यास महायुतीला मदत होईल. तर या भाजपच्या मिशन विदर्भबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.